नमस्कार मित्रांनो, Marathi special general knowledge या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आजचा पहिला प्रश्न आहे, EPFOने 2022-23 या वर्षासाठी कर्मचाऱ्यांच्या भविष्य निर्वाह निधीवरील व्याजदरात किती टक्क्यांनी वाढ केली आहे? ऑप्शन 1 8.35%, 2 8.50%, 3 8.15% आणि 4 8.20%. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 8.15%. प्रश्न दुसरा आहे, टिंबटिंब रोजी किंवा त्यानंतर परंतु 1 जुलै 1987 पूर्वी भारतात जन्मलेल्या व्यक्तींच्या पालकांकडे भारताचे राष्ट्रीयत्व नसेल तर ती जन्मामुळे भारतीय नागरिक आहे. ऑप्शन 1 26 जानेवारी 1952, 2 26 नोव्हेंबर 1951, 3 26 नोव्हेंबर 1949 आणि 4 26 जानेवारी 1950. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4. प्रश्न तिसरा आहे, नोव्हेंबर 2022मध्ये भारत सरकारच्या कोणत्या मंत्रालयाने राष्ट्रीय आत्महत्या प्रतिबंध धोरण जाहीर केले? ऑप्शन 1 आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालय, 2 गृह मंत्रालय, 3 वित्त मंत्रालय आणि 4 कृषी मंत्रालय. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालय. प्रश्न चौथा आहे, भारताच्या 2011च्या जनगणनेनुसार कोणत्या केंद्रशासित प्रदेशाची लोकसंख्या घनता सर्वोच्च आहे? 1 दमन आणि दीव, 2 लक्षद्वीप, 3 अंदमान आणि निकोबार बेटे आणि 4 दिल्ली. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 दिल्ली. प्रश्न पाचवा आहे, कोणती ई-गव्हर्नन्स सेवा नागरिकांना विविध सरकारी सेवांना वापरण्यासाठी आणि त्याकरता अर्ज करण्यासाठी एक केंद्रीकृत व्यासपीठ प्रदान करते? ऑप्शन 1 पासपोर्ट सेवा, 2 सामान्य सेवा केंद्र, 3 ई हॉस्पिटल आणि 4 रेल्वे आरक्षण. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 सामान्य सेवा केंद्र. प्रश्न सहावा आहे, खालील समाजसुधारकांपैकी कोणाला पेरियार म्हणून देखील ओळखले जाते आणि त्यांनी स्वाभिमान चळवळीची स्थापना केली होती? 1 E. V. Ramaswamy Naicker, 2 Mahadev Govind Ranade, 3 Swami Vivekananda आणि 4 विनोबा भावे. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1. प्रश्न सातवा आहे, रक्तातील ऑक्सिजनच्या कमतरतेला काय म्हटले जाते? 1 रुधिरांतर्गत प्राणवायू न्यूनता, 2 नीलमयता, 3 अतिरिक्त अम्लता आणि 4 पांडुरोग. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1. कोणत्या मूलभूत हक्कानुसार दिलेल्या परिस्थितीत दर्शवल्याप्रमाणे जातीच्या आधारे केल्या जाणाऱ्या भेदभावाला प्रतिबंध केले जाते? खाजगी विद्यापीठाच्या वसतिगृहाने ऑर्डरने हे केवळ विशिष्ट जातीतील लोकांची सुरक्षा तपासणे या दृष्टिकोनी करतात. ऑप्शन 1 अनुच्छेद 24(2), ऑप्शन 3 अनुच्छेद 15(2), ऑप्शन 3 अनुच्छेद 16(2) आणि 4 अनुच्छेद 20(2).
तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2. प्रश्न नववा आहे, टिंबटिंबच्या राज्य प्राण्याच्या संरक्षणासाठी भारतातील पहिला निलगिरी तारह संवर्धन प्रकल्प सुरू केला जाईल. ऑप्शन 1 तमिळनाडू, 2 राजस्थान, 3 कर्नाटक आणि 4 गुजरात. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1. प्रश्न दहावा आहे, खालीलपैकी कोण Will Power the inside story of incredible turnaround in Indian women's hockey या शीर्षकाच्या पुस्तकाचे लेखक आहेत? 1 जोपड मार्जिवे, 2 जेनेक चॅपमन, 3 कबीर खान आणि 4 ग्रॅहम रीड. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1. प्रश्न 11वा आहे, खालीलपैकी कोणी फॉरवर्ड ब्लॉकची स्थापना केली? ऑप्शन 1 सुभाषचंद्र बोस, 2 चंद्रशेखर आझाद, 3 मोतीलाल नेहरू आणि 4 रासबिहारी बोस. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 सुभाषचंद्र बोस. प्रश्न 12वा आहे, 1889मध्ये पंडिता रमाबाईंनी विधवांसाठी कोणत्या नावाने शाळा उघडली? 1 आर्य महिला समाज, 2 कर्मभूमी, 3 सेवा सदन आणि 4 शारदा सदन. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 शारदा सदन. प्रश्न 13वा आहे, जवाहरलाल नेहरू हे भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या खालीलपैकी कोणत्या अधिवेशनाचे अध्यक्ष नव्हते? ऑप्शन 1 लाहोर 1929, 2 हरिपुरा 1938, 3 लखनौ 1936 आणि 4 फैजपूर 1937. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 हरिपुरा 1938.